बजरंग सोनवणे सकाळी 10 वाजल्यापासून संध्याकाळी 6:30 वाजेपर्यंत परळीमध्ये प्रचार रॅलीमध्ये सहभागी झालेत आणि आता संध्याकाळचा देखील त्यांचा तसाच रुटीन दौरा आहे. काय बाप्पा, सकाळपासून परळीच्या पूर्ण प्रभागाची पाहणी करताय, काय नेमकं दिसतंय चित्र तुम्हाला?
परळी बीड जिल्ह्यातील असं एक शहर आहे की खरा विचार केला तर त्या लोकांना कधीही मुक्त पद्धतीनं मतदान करू दिलं नाही. लोकसभेच्या निवडणुकीला सुद्धा बोटाला शाई लावून घरी पाठवलं. विधानसभेच्या निवडणुकीला त्याच्यापेक्षा दादागिरी, दहशत, गुंडगिरी, पैसा, आमिष ह्या पद्धती दाखवू दाखवू लोकांना फसवायचं काम केलं, धमकवायचं काम केलं. त्याच्यामुळे यावेळेस बीड जिल्ह्यातील या परळीला आणि परळीतल्या जनतेला एकदा एवढा उत्साह आहे की आपल्याला स्वतःचं मतदान आता करायला मिळणार. त्याचं कारण असं आहे की आम्ही एवढा म्हणजे स्ट्रॉंग पॅनल टाकला आहे. आमचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार असेल, सगळे नगरसेवक असतील, अगदी सुज्ञ आणि स्वाभिमानी सर्व उमेदवार आमचे आहेत. या उमेदवाराला लोकांनी मतदान करायचं आहे आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विचाराला साथ द्यायची आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाला मतदान द्यायचं. तुतारी वाजवणार माणूस या चिन्हावर आपलं मतदान देऊन मतदान रूपी आशीर्वाद द्यायचा.
बाप्पा, परळीची परिस्थिती कशी नेमकं गल्ल्याने फिरताय,
हेच सांगायला ना, परळीची परिस्थिती, परळीच्या लोकांमध्ये मतदान करण्याचा अतिशय उत्साह आहे, अशी मतदानाची परिस्थिती आहे.
रस्त्या, नाले, इतर या गोष्टीवर चर्चा.
पण परळीत जर फिरायला लागलं, जर बघितलं तर रस्ते जर दाखवायचे झालं तर तुम्ही मीडियाने थोडं जर महाराष्ट्राला दाखविले, हजारो कोटी ज्या परळीत खर्चिलेत त्या परळीमध्ये आज रस्त्याची परिस्थिती काय आहे. रस्त्या जी काल एक मागाल्या महिना दोन महिन्यात जिथं की कॉन्क्रीट झाले त्या कॉन्क्रीट आज असा पायानं जर हाणलं तर निघतंय. म्हणजे ही एवढे चांगले दर्जेदार कामं या परळीत केलेत. त्याच्यामुळे या सर्व गोष्टीला जबाबदार कोण असलं पाहिजे? इथले स्थानिक नेतृत्व असलं पाहिजे आणि या स्थानिक नेतृत्वाने सत्तेत आहेत. गेली आता दोघं बहीण भाऊ एकत्र आहेत. त्याच्या अगोदर 14 ते 19मध्ये एक जण पालकमंत्री होत्या, 19 ते 24मध्ये एक जण पालकमंत्री होत्या, आता मंत्री आहेत. म्हणजे आलटून पालटून त्याच्या अगोदरही आदरणीय मुंडे साहेबाच्या काळापासून परळीचा बालेकिल्ला समजणारे हे सर्व कुटुंब आज आम्ही एक आहे म्हणतात, वारसदार म्हणतात. अरे, ज्या गोपीनाथराव मुंडे साहेबांनी भारतीय जनता पार्टी या पक्षाची उभारणी केली, या पक्षाला जडणघडण देऊन महाराष्ट्रामध्ये पक्ष उभा केला, या आदरणीय गोपीनाथराव मुंडे साहेबाच्या पक्षाचं सिम्बॉल तुम्ही लोकसभेला गायब केलं, तुम्ही विधानसभेला संपवून टाकलं, आता विधान परिषदेला सुद्धा कमळ फुलणार नाही. 12मध्ये जी शपथ घेतली आमच्या मित्रांनी ती खरी ठरवत आहेत आणि कमळाचं पूर्ण नामोनिश इथून मिटवून टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा विचार करायची गोष्ट आहे.
पवार साहेबांनी राजाभाऊ फड यांना कानमंत्र दिलाय असं त्यांनी या अगोदर सांगितलंय, मात्र काय नेमकं आज दिवसभर चर्चा वगैरे झाली?
पवार साहेब हे एक असं हिमालय एवढं नेतृत्व आहे की ज्यांच्या डोक्यावर हात ठेवताल त्याचा परीस होतो. त्याच्यामुळं पवार साहेबांनी आता राजेभाऊ फड यांच्या डोक्यावर आशीर्वाद रूपी हात ठेवलेला आहे. त्याच्यामुळं ते 100% राजकीयदृष्ट्या स्थिर होतील. तसं आर्थिकदृष्ट्या ते स्थिर आहेत अगोदरच, पण राजकीयदृष्ट्या सुद्धा ते स्थिर होतील, त्याची काळजी करू नका. आणि त्याची काळजी काही करायची गरज नाही. त्यांच्या बाबतीत पवारसाहेब योग्य निर्णय घेतील. पण आज आम्हाला परळीच्या जनतेचा विचार करायचा आहे आणि परळीची जनता आम्हाला नगर परिषदमध्ये मतदान देऊन आमचे नगरसेवक नगराध्यक्ष बहुमताने निवडून आणून परळीच्या नगर परिषदेवर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षांचा झेंडा लागणार म्हणजे लागणार.
खरं तर सकाळची फेरी पूर्ण झाली, काही मतांची जुळवाजुळव केली, अंदाज वगैरे काढला, दिवसभर बैठक जी आहे ते तुमची पाहायला मिळाली.
हे बघा, राजकारणामध्ये सर्व पत्ते उघडायचे नसतात, पण मी इथं बसून आहे. मी पण काही राजकीय खिळी जेवढ्या करता येतील तेवढ्या करायचा प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहे. बऱ्याच जनतेने ज्या ज्या खिळी त्यांना आमचंच सगळं आमचंच असं वाटतंय, त्याच्यामुळं आम्हाला काही कुठं टीका टिप्पणी कुणावर करायची नाही आहे. पण परळीची नगर परिषदवर आमचा झेंडा लावायचा, इथं झालेला भ्रष्टाचार, इथं झालेली दादागिरी, इथं असलेली दहशत मोडीस काढायची आणि लोकांच्या बोटाला लावशाही चलो बाजूला आम्ही मतदान करतो, ही जी पद्धत आहे ती आम्हाला परळीची बंद करायची.
ओके, धन्यवाद बाप्पा. हे होते बजरंग बाप्पा सोनवणे आणि ते आज दिवसभर जे आहेत ते प्रचार दौरा या ठिकाणी करतायत आणि संध्याकाळच्या दरम्यानचा देखील त्यांचा दौरा जो आहे तो सुरू होणार आहे. मात्र या प्रतिक्रिया आलेल्या काय सांगून जातात नक्कीच समजलं असेल. मात्र बजरंग सोनवणे हे परळीमध्ये तळ ठोकून आहेत, आपल्याला असंच काहीसं म्हणावं लागेल. आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र जे राजा खान जे आहेत ते राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते, त्यांनी नगराध्यक्षपदाची उमेदवारीचे दावेदार होते ते आणि त्यांच्याच त्या प्रभागामध्ये बजरंग सोनवणे यांचा आत्ताचा प्रभात फेरीचा दौरा असणार आहे. मात्र त्या ठिकाणी आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. बजरंग सोनवणे या प्रचार फेरी दरम्यान काही बोलतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत सचिन मुंडे, सूर्य मीडिया, बीड, परळी.